रात्र सरली वादळाभोवती, प्रभात झाली घनदाट धुक्यात, दिवसाचे काही कार्य हाती आणि रात्रीचे ते स्वप्न मनात. रात्रीचा तो शांत एकांत संगीत आणि दिवसाचा कोलाहल, दिवस रात्रीच्या या खेळामधून जीवन मात्र स्वप्न आणि अपेक्षांचं दंगल. धुक्याच्या कुशीत दडलेले स्वप्नांचे गूढ काहूर, अंतर्मनाचा मूक संवाद थोडा ठाम थोडा अधूर. तो निरभ्र आकाश करतो जीवनात आशेचा नवसंचार, धुक्याच्या आडून उमटतो स्वप्नांच्या साकारतेचा आकार. आईच्या मायेच्या पदरात दुबकलेली पाखरं, गार वाऱ्याच्या झुळकीने थरथरून थबकलेलं, ओलसर मातीच्या सुगंधाने गंधावलेलं वातावरण, त्या गार श्वासाच्या स्पर्शाने हुरहुरलं माझं मन. श्रावणसरीच्या निस्पृह धारा खोल मनात उघळल्या, आठवणींच्या पानात भिजूनी नव्या अर्थानी उमटल्या. नकळत आठवणींचे कित्येक रंग उभरले आणि हृदयात भावनांचे स्पंदन उमटले. रात्र सरली वादळाभोवती, प्रभात झाली घनदाट धुक्यात, दिवसाचे काही कार्य हाती आणि रात्रीचे ते स्वप्न मनात. रात्रीचा तो शांत एकांत संगीत आणि दिवसाचा कोलाहल, दिवस रात्रीच्या या खेळामधून जीवन मात्र स्वप्न आणि अपेक्षांचं दंगल.